होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे जे लक्ष लागून राहिलेलं आहे ते कोल्हापूर जिल्हा आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज अनेक मातब्बर असे उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकीच छत्रपती शाहू महाराज आणि यांच्या प्रचारादरम्यान आपण आता स्थानिक लोकांच्याकडून ज्या काही प्रतिक्रिया घेणार त्या आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते. आज या ठिकाणी राधानगरी तालुक्यामध्ये आज होऊ घातलेल्या निवडणुकीच्या दरम्यान दुर्गमानवाड येथे छत्रपती मालोजीराजे या ठिकाणी येणार आहेत आणि उद्याच्या निवडणुकीच्या दृष्टीनं ह्या विभागातील सर्व लोक आपले जमलेले आहेत आणि उद्याच्या होणाऱ्या राधान तालुक्याच्या मतामध्ये शाहू महाराजांना मानगादीला या निमित्तानं भरघोस असं राधान तालुका 100% मतदान देणार आहे, यात काही कुठली शंका नाही.
तुम्हाला स्थानिक लोकांच्याकडून कसा प्रतिसाद मिळतो आता?
आता बघायला गेलं तर राधानगरीमध्ये स्थानिक लोकांमधून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, कारण छत्रपती घराण्याचं आणि कोल्हापूर जिल्ह्यातली जी ही निवडणूक आहे ही वेगळ्या वळणावरची निवडणूक आहे. कारण ही निवडणूक ही आज या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज जे ह्या निवडणुकीमध्ये वयाच्या 77व्या वर्षी जे उतरलेत ते देशाचं संविधान टिकावं आणि जे राजकारणामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचं राजकारण चाललेलं आहे ते कुठं थांबावं आणि जनतेला न्याय मिळावा यासाठी या वयातसुद्धा छत्रपती शाहू महाराज चांगल्या पद्धतीनं ह्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उतरले आहेत. त्या निमित्तानं बघायला गेलं राधान तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांना प्रतिसाद मिळत आहे आणि खरोखर राधान तालुका 80%च्या वर जाईल असं मला वाटतं.
सध्या आपण दुर्गमानवाड होते, तर दुर्गमानवाडचे सध्याचे जे सरपंच आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमच्या प्रतिक्रिया.
या पाठीमागे 5 वर्ष जे खासदार निवडून गेले त्यांनी आतापर्यंत आमच्या भागाकडे दुर्लक्षच केलं, म्हणजे 5 वर्षात ते इकडे आलेलेच नाहीत. आणि आता आमची अशी अपेक्षा आहे की शाहू महाराजांना आम्ही 100% मताधिकाने निवडून देणारच. तर त्यांनी आमच्या दुर्गम भागाकडे तर फारसंच म्हणजे जास्तीत जास्त लक्ष देऊन त्या दुर्गम भागाचा कायापालट करावा अशी आमची सगळ्या गावकऱ्यांची इच्छा आहे. आणि ॲक्च्युली त्यांच्या म्हणजे पूर्वजांचं धरण म्हणजे त्यांनी इथं केलेलंच आहे, तर त्या धरणाचा फारसा उपयोग आपल्या गावाला काही झालेला नाही. तर त्या धरणाचा उपयोग करून त्यांनी पाण्याचं वगैरे इकडं पाठपुरावा करून आमच्या गावाचा किंवा आपल्या ह्या भागाचा परिसराचा त्यांनी विकास करावा अशी आमच्या गावकऱ्यांची सर्वांची इच्छा आहे. तर माझ्या अशी सर्व गावकऱ्यांच्या मते एक इच्छा दुसरी अशी पण आहे की इथं जो दुर्गम भाग आहे त्या दुर्गम भागाकडे त्यांनी लक्ष द्यावं, इथल्या गावकऱ्यांच्या इथल्या लोकांच्या म्हणजे ज्या काही इच्छा आहेत त्या जाणून घ्याव्या असं आम्हाला वाटतं.
जे सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी तुमच्या गावावर कितपत लक्ष दिलेलं आहे असं तुम्हाला वाटतंय?
नाही, मला तर आठवतं तर निवडणुकीच्या अगोदर येऊन जे गेले 5 वर्षापूर्वी, त्यानंतर इकडे आलेलेच नाही. फक्त आम्ही बघितले त्यांना पोस्टरमध्येच बघितले, त्यानंतर बघितलेच नाही.
तुम्हाला आता म्हणायचं आहे की जे शाहू महाराजांनी धरण बांधलेलं आहे, जे 5 वर्षात तुम्ही प्रश्न काही त्यांच्यापेक्षा तुम्ही मांडू शकला असता, पण का मांडले नाहीत हे प्रश्न तुम्ही?
नाही, आता कसं झालं आहे की मागच्या 5 वर्षामध्ये आम्ही मांडण्याचा पण प्रयत्न केला त्यांच्याजवळ पण आम्हाला काय त्यांनी पाठपुरावा इकडे केला नाही आणि दुर्लक्षच केलं आहे. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की शाहू महाराज हे सगळ्या गोष्टी करू शकतील.
त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांनी सर्वपक्षीय बैठक घेऊन आम्ही सगळ्यांना विचारलं आणि असा हा निर्णय घेतला की 100% आपण शाहू महाराजांना निवडून द्यायचं.
सध्या जे आता विद्यमान खासदार आहेत आणि छत्रपती शाहू महाराज आहेत, यांच्यामध्ये तुम्हाला कोणता उमेदवार तुम्हाला बरं वाटते?
विद्यमान खासदार बघितलं तर त्यांची पिंजरेल्या मास्तरसारखी परिस्थिती झालेली आहे. काय ते कधी 5 वर्षात फिरकून इकडे मतदारसंघात आले पण नाही, कधी फिरले पण नाही. त्यामुळे ते काय आता योग्य नाहीत खासदारकीच्या उमेदवारासाठी. आता शाहू महाराज हे आपले गादीचा मान आणि शाहू महाराज हे लोकप्रिय शाहू महाराज आहेत. त्यांनी आपल्याला धरण बांधून सुजलाम सुफलाम केलेला आहे राधानगरी तालुका. त्यामुळे शाहू महाराज हे योग्य आहेत आणि शाहू महाराजांच्या गादीला मान म्हणून गादीला मान आणि गादीला मत अशी लोकांची भावना आहे इथे.
तुमचं काय मत आहे आता ह्याच्याविषयी?
आता कसं आहे माहिती आहे, मोदी काय हद्दपारच होणार आहे. आता इथं शाहू महाराज लीड नाही येणार आहे. 1 लाखाच्या मताच्या फरकानं निवडून येणार शाहू महाराज. म्हणले की काय 5 वर्षात काय मतदारसंघामध्ये बघितलं पण नाही. नुसतं आपला कारखाना आणि आपली माणसं एवढं, ह्याच्या व्यतिरिक्त काय तिने विकास केलेला नाही. आता नुसता विकास करायला लागला ती नुसतं.
या विकास म्हणजे नेमका काय केलंय, तुम्हाला काय वाटते की इथं?
काय आता नुसते काय नुसते रस्तेच करायला चालू केलेत. हे काय रस्ते काय मग काय कुणाची पण सत्ता आली की कोण पण करणारच हो. लोकांच्याकडे काय ग्रामीण भागाकडे काय लक्ष दिलेलंच नाही आणि 5 वर्ष काय आलेलेच नाही. काय आलं आता कसं आलं आहे, तिने गुवाहाटीला आता कसं इथं आता म्हणलेत मी बँटेक्स खासदार खासदार यांनी काय केलं आता आमच्या पक्षाच्या म्हणजे शिवसेनेच्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेत आणि नंतर जे यांना काय 50 खोके एकदम ओके पैशासाठी ते शिंदे गटात गेलेत.
हां.
दोन्ही पण खासदार शिंदे गटात गेलेले आहेत.
सर, तुमचं काय मत आहे याविषयी?
राधानगरी तालुक्याच्या जर विकासाच्या दृष्टिकोनातून जर आपल्याला पाहायचं असेल, आज जनताही सुज्ञान आहे आपली. म्हणजे असं हे नाही की आपला चांगल्यापैकी राधानगरी तालुक्याचा जर विकासाच्या दृष्टिकोनातून जर विचार करायचा असेल, आज राधानगरी धरण जे शाहू महाराजांनी बांधलं, त्यांचे विचार आज शाहू महाराज आपल्याकडे समोर एक उमेदवार म्हणून येत आहेत त्यांच्या विचाराचे. आणि या राधानगरी तालुक्याच्या विकासाचा जर बघितलं तर आपल्या गेल्या वेळच्या खासदारांनी आम्ही स्वतः त्यांना मदत केली, त्यांना निवडून आणलं. ते आज जनता समोरून सांगते की बाबा हे खासदार कुठे आले, म्हणजे अक्षरशः मेणबत्ती लावून लोक शोधा असं काही लोक म्हणतात. अशा पद्धतीची जर जनतेची जर भावना असेल तर साहजिकच आहे की शाहू महाराज उद्याचे भावी खासदार म्हणून उमेदवार असते, खासदार म्हणून असते.
सध्या आपण दुर्गमांदवडमध्ये आहोत. या दुर्गमांदवडमधील काही तरुण होतकरू मुलं आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तरी त्यांचे काही आपण प्रश्न मांडू. सर, तुमची काय अपेक्षा आहेत लोकांची?
आमच्या गावामध्ये, दुर्गमांदोड गावामध्ये पाण्याची जोरदार टंचाई आहे. म्हणजे लोकांना पिण्यासाठी बी पाणी तो उपलब्ध त्या पद्धतीत नाही आहे. आणि शेतीचं जर म्हटलं तर शेतीसाठी तर इथं काय साधन आहे पाण्याचं? तर आता आम्ही गावच्या वतीने म्हणजे सर्व ग्रामस्थ राजांना कुठला पक्ष बिक्ष न बघता राजे म्हणून आम्ही त्यांना एक काठीने मतदान करून निवडून आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना पुरेपूर साथ असेल.
सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत ते 5 वर्षामध्ये इकडे कधी फिरकलेत का?
नाही नाही, सध्याचे जे विद्यमान खासदार होते ते 5 वर्षामध्ये कधीच आमच्या दुर्गमानवाड गावाला त्यांनी एक वेळ बी भेट दिलेली नव्हती. आणि आता आमची अशी अपेक्षा आहे की आता ज्यावेळी राजे खासदार होतील तर आमच्या मुळात म्हणजे पहिल्यांदा पाण्याची समस्या, शेतीसाठी त्यांनी पाणी उपलब्ध करून आमच्या गावचा काहीतरी थोडाफार विकास होईल, गोरगरिबांनी रोजगार लागेल, ह्या पद्धतीने अशी आमच्या अपेक्षा आहेत.
तुमचं काय मत आहे याविषयी? काय तरुण म्हणून तुमचं काय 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 तुमच्या अपेक्षा काय आहे शाहू महाराजांच्याकडून?
युवा पिढी म्हणून सर्वांना रोजगार दिले पाहिजेत. ते संजय मंडलिकांनी केलेले नाही, ते तळागाळात पोचलेले नाहीत. ते शाहू महाराज पोचणार अशी आमची अपेक्षा आहे, असा आमचा विश्वास आहे शाहू महाराजावर.
सध्या हा ग्रामीण भाग आहे, इथं जर बघितलं तर पाण्याचा जो प्रश्न आहे तो खूप मोठा आहे. तुम्हाला काय वाटतं याविषयी?
नाही नाही, पाण्याचा हा प्रश्न आताच नाही, म्हणजे जवळजवळ स्वातंत्र्य मिळाल्यापासून हा पाण्याचा प्रश्न आहे. फक्त पाण्याचा प्रश्न म्हणजे काय, प्यायला फक्त पाणी आहे जिवंत झऱ्याचं, परंतु इथं जवळजवळ जमिनीचं एक क्षेत्र बघितलं तर 1000 एकर म्हणजे हेक्टर म्हणजे जमीन आहे, पण त्या जमिनीला बोर जरी मारला तरी 400-500 फुटाच्या बोरला पाणी लागत नाही. आणि जर हा जर भाग या भागाला जर खासदार साहेबांनी जर पाण्याची सुविधा केली तर शेजारी धामणी, आपला धामणी प्रकल्प व्हायला लागला आहे, परत लक्ष्मी तलाव आहे, कुठं नाही कुठं तरी लिफ्ट इरिगेशन करून वरनं लोकसभेतनं काहीतरी त्यांनी करावं. आणि हा भाग जर ओलिताखाली झाला तर जे ग्रामीण भागातले जे तरुण आहेत, सुशिक्षित असे बेकार तरुण आहेत, त्या बेकार तरुणांना काहीतरी शेतीतून काहीतरी वार्षिक त्यांचं म्हणजे उदरनिर्वाह चालेल, पाण्याची जर सुविधा साहेबांनी केली तर, असं आमचं मत आहे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा न्यूज शाही कोल्हापूर न्यूज. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.